वराड गावच्या भाविक भक्तांना दासचा कोटी कोटी प्रणाम. महान भक्तजनांनो, बऱ्याच दिवसांत या देवाची सेवा करायला तुम्ही एक बार 15 मिनिटं दिलेत, त्याबद्दल खरोखरच धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महान भक्तजनांनो, या भगवंताने आपल्याला बरंच काही दिलं आहे, भरपूर काही दिलं आहे, पण तुम्ही आम्ही खरोखर हा मानव प्राणी असून सुद्धा त्या परमेश्वराचे आभार मानायला कोण तयार नाही हो. काय काय सांगायचं, ज्याने दिलं त्यालाच आम्ही मानायला तयार नाही. कारण काय, मग ते बघा, सांगायचा मथितार्थ एकच आहे, तुम्ही आम्ही सगळे बुवा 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 श्रोतेजन पण आमच्यापेक्षा खूप चांगले चांगले मोठे मोठे तज्ञ आहेत, वेळ काय करणार आहेत. पण प्रभूची त्या परमेश्वराची भक्ती करताना माझ्यासमोर कोणी मला छोटं नाही, कोणी मला मोठं नाही. तर या करता माझा देव कसा आहे हे तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. दास सॉरी, माफ करा की येणेकरून इथे मला एक अभंग म्हणायला चान्स दिला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. सामोरे पाहता दृष्टी पडे. माझा देव कसा आहे ते तुम्हाला सांगतो बरं का. सामोरी पाहता दृष्टी पडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे. सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता, हा देव माझा चोहीकडे. आता तुम्ही म्हणताल आमचं देव आमचं कसं म्हणता आमचो देव आणि म्हणता नव्हे कसो काय? तळी तळी काशी पाषाणी भरून उरला, दशा उंगेर उरला, या जगाला पुरून दशामय उरला, तो असा तो देव माझा. मग कसा देव असा तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे बरं का. रानावनात पाना फुलात, रानावनात पाना फुलात, रानावनात पाना फुलात, रानावनात पाना फुलात, सर्व तो आहे मधुबंद याचा, सर्व तो आहे मधुबंद याचा, सर्व तो आहे मधुबंद याचा, सर्व तो आहे मधुबंद याचा. जगाला याचा आनंद मिळे, जगाला याचा आनंद मिळे. हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे. पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता, हा देव माझा. आता पुढे बघा. रूप नाही रंग, रूप नाही रंग, रूप नाही रंग, रूप नाही रंग, काळा ना गोरा, काळा ना गोरा, असा भंग अभंग, कधी न तुटणारा, कधी न फुटणारा, कधी न विरघळणारा, न कधी वाऱ्याने उडून जाणारा, असा माझा पांडुरंग. बघा हो.
समजावून घ्या. होय, कारण काय या समाजाचा वेळ लागता. चढवितायाचे रूप ना दडे, चढवितायाचे रूप ना दडे, चढवितायाचे, चढवितायाचे रूप ना दडे, चढवितायाचे रूप ना दडे. हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे. सामोरी पाहता सद्गुरु वाणीत. आता पुढे बघा वाईट जरा. सद्गुरु वाणीत ज्ञानाच्या खाणीत, सद्गुरु वाणीत ज्ञानाच्या खाणीत, सद्गुरु वाणीत ज्ञानाच्या खाणीत, सद्गुरु वाणीत ज्ञानाच्या खाणीत. लपलेला आहे मधुबंधनात, लपलेला आहे मधुबंधनात. हृदयी संतांनी जपलेला आहे, हृदयी संतांनी जपलेला आहे, हृदयी संतांनी जपलेला आहे, हृदयी संतांनी जपलेला आहे. संतांच्या संगतीत हा सापडे, संतांच्या संगतीत हा सापडे, भक्तांच्या संगतीत हा सापडे, भक्तांच्या संगतीत हा सापडे. सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी सामोरी पाहता दृष्टी पडे, सामोरी पाहता दृष्टी पडे. हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे, हा देव माझा चोहीकडे. सामोरी पाहता हा देव माझा, हा देव माझा चोहीकडे, चोहीकडे, चोहीकडे. महान भक्तजनांनो, अशा तऱ्हेने माझा हा देव असा आहे, जेणेकरून खरोखर त्या देवासाठी तुम्ही काय आम्ही काय सगळे हे एका एका ह्याच्यातून जाऊया. महान संत जनांनो, गवळणीसाठी आठवण आहे मला जास्त वाटतं की जेणेकरून खरोखर तुमच्यासमोर एक गवळण ठेवावी बारीकशी काय, पण सांगण्याचा मतितार्थ एकच आहे की गवळण, ह्या गवळणीचा मतितार्थ जो असा आहे येणेकरून हे बघा, ज्याने ह्या गवळणीचं म्हणजे येणेकरून गवळण म्हणतो आपण, ठीक आहे, पण कसं त्या प्रभू की त्या परमेश्वराजवळ आम्ही बोलताना जरा वेळेवाकडे बोलतो, म्हणून जरा मला क्षमा करा, कारण आपण त्याची स्तुती करण्या एवढं आम्ही तेवढे महान नाही. पण या भाविक तुमच्याकडून मी एक छोटीशी गवळण सादर करतो. हा,
उद्या सकाळी उद्या खाली येऊ.
अरे मस्करी करू नको. हा, अरे ह्यो बुवा तरी सुसो दिसलो आपलो म्हातारो कोतारो तरी काय माहिती आहे. हा, खूप पावसाळे काढले ना, त्याच्यामुळे काय मस्करी करू नको. हा, कधी मस्करी कोणती करू नये काय, कारण ती धरपकड असते शेवटी. मस्करी करू नको, पदरा धरू नको, अरे रस्ता माझा सोड, नाहीतर काय रस्ता माझा सोड. हा, रस्ता माझा सोड कन्हैया, कन्हैया हे कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड. मस्करी करू नको, मस्करी करू नको. हा हो, मस्करी करू नको, पदराला धरू नको, रस्ता माझा सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड. सोड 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 कन्हैया, सोड. मस्करी करू नको, पदराला धरू नको. सोड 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 म्हणतो ना. हा, मस्करी करू नको, मस्करी करू नको, पदराला धरू नको, रस्ता माझा सोड. मस्करी करू नको, पदराला धरू नको, रस्ता माझा सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड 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 सोड, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड. हो कन्हैया, मी गवळ्याची गवळण गोरी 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 गोरी, त्याची गवळण गोरी, मी गवळ्याची तुझे कृष्ण काळा काळा, तुझे कृष्ण काळा काळा, तुझी माझी जमायची नाय जोड, तुझी माझी जमायची नाय जोड, तुझी माझी. हो सोड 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 सोड. पदराला नको, मस्करी करू नको, पदराला नको, पदराला नको, मस्करी करू नको, रस्ता माझा सोड, पदराला नको, रस्ता माझा सोड सोड सोड. कन्हैया पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड. मस्करी करू नको, पदराला धरू नको, हे मस्करी करू नको, पदराला धरू नको, रस्ता माझा सोड, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला सोड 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 कन्हैया. जाऊन सांग मावशीला जाऊन सांगेन मी नंदा मावशीला, जाऊन सांगेन मी नंदा मावशीला, जाऊन सांगेन मी नंदा मावशीला. तुझी रे जिरवीन खोड आता, तुझी रे जिरवीन खोड आता. एका जनार्दनी, एका जनार्दनी अवचित केले, एका जनार्दनी अवचित केले. ओ ते पायाची जोड काना, ते पायाची जोड कृष्णा, ते पायाची जोड सोड सोड. मस्करी करू नको, कधीच करू नको, मस्करी करू नको, पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदराला धरू नको, रस्ता माझा सोड. असं झालं नको, मस्करी करू नको, रस्ता माझा सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड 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 कन्हैया, पदराला धरू नको सोड. हो कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड कन्हैया, पदराला धरू नको सोड. महान भक्तजनांनो, ही आता तुमच्यासमोर कव्वाल सादर केली, पण काय की तेवढंच त्याला मला काहीतरी काळं गोरं बोलताना खूप माझ्या मनाला लागतं. काय नाही गजल नाही, आपले
10 21 मारतो कवालीचा.
तुम्ही लगेच जाऊ, मग काय करायचं म्हणजे तुमच्यानीच तेवढं. महान भक्तजनांनो, एक छोटासा कवालीचा शॉर्ट मारतो आणि सोडून देतो. हा.
महान संतजनांनो, महान भक्तजनांनो, तुम्हाला सांगायचं काय दासला, या परमेश्वरच्या दारामध्ये जेव्हा आपण इथे बसतो तेव्हा आम्ही सगळे एका ठिकाणी येतो आणि सगळ्यांना नमस्कार, राम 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 राम, जय शंभू, जय उदा देवा, समोर समोर आल्यानंतर म्हणतो. पण आजूबाजूला कुठे वाटेत जमले ना तर कोण ना कोणाला विचारणार ना, तो हिरले करू रात्री भजन करू गेलो, आमका काय भरोसा. महान भक्तजनांनो, असं करू नका. अहो, तुमच्या तुमच्या आमच्यामध्ये प्रत्येक माणसामध्ये ना घटाघटामध्ये वावरणारा तो वेताळ देव आहे, घटाघटामध्ये वावरणारा हा शंभू देव आहे, घटाघटामध्ये वावरणारी तुमची देवी सातेरी आहे, महालक्ष्मी आहे, सगळे ऑल तुमचे देव देवता आहेत. हे तुमच्या प्रत्येकाच्या घटामधून बोलणारे आहेत. आणि आता तुम्ही सांग बोलता कोणी वेगळ्याची धनी, मग धनी कोण माका दाखवून द्या, धनी कोण, मग त्या धनीची माका ओळख करून द्या. म्हणून आता काय म्हणतो, अरे मेरे भाई कैसा है ये, अरे कैसा है ये उल्टा जमाना. काय सांगणार तुमका, कैसा है ये उल्टा जमाना, कैसा है ये उल्टा जमाना. आपल्या प्रभूला, आपल्या शिवशंभूला, आपल्या वेताळाला, आपल्या देवदेवतांना, आपल्या माता पित्याला ही ओळख केली काय तुमच्या जमान्यात आले. कैसा है ये, कैसा है ये उल्टा जमाना, कैसा है ये उल्टा जमाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. कैसा है ये उल्टा जमाना मेरे भाई, अपने प्रभु को नहीं, अपने अपने प्रभु को नहीं जाना. कैसा है ये, कैसा है ये, कैसा है ये उल्टा जमाना, कैसा है ये उल्टा जमाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. मेरे भाई, आपल्या प्रभूला ओळखल्याशिवाय, आपल्या शिवशंभूला आपल्या वेताळदेवाला ओळखल्याशिवाय कुठे आम्ही जाऊ शकत नाही, कारण त्याच्या आज्ञेशिवाय पान हलू शकत नाही हो. आम्ही बोलणारे कोण? बोलविता कोणी वेगळाची धनी. तुमची जे बसलाय हा त्याच्यासाठी म्हणून सांगतो तुम्हाला काय, तर तसं नाही. तो कैसा है ये, कैसा है ये उलटा जमाना, कैसा है ये उलटा जमाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. कैसा है ये या.
उल्टा जमाना, कैसा है ये उल्टा जमाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना.
संत महंतों ने इसे पहचाना, संत महंतों ने इसे पहचाना,
संत महंतों ने इसे पहचाना, संत महंतों ने इसे पहचाना.
सिखाया उन्होंने इसके चरणों में आना, सिखाया उन्होंने इसके चरणों में आना,
चरणों में आना, चरणों में आना,
सिखाया उन्होंने इसके चरणों में आना, सिखाया उन्होंने इसके चरणों में आना.
चरणों में आना, चरणों में आना.
लोगों ने ना, ये लोगों ने ना संतों को माना, मेरे भाई लोगों ने ना, ये लोगों ने ना संतों को माना, बोलो लोगों ने ना संतों को माना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. कैसा है ये उल्टा, ओहो,
कैसा है ये उल्टा जमाना,
अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. उसकी दया से मिला है ये जीवन, जिसकी दया से मिला है ये जीवन,
उसकी दया से मिला है जीवन, उसकी दया से मिला है जीवन.
करके कृपा इसने दिया है ये तन मन, करके कृपा इसने दिया है ये तन मन, करके कृपा इसने दिया है ये तन मन, नहीं, इसने दिया है तन मन, इसने दिया है ये तन मन, दिया है तन मन. सोचा नहीं, सोचा नहीं जिसको जताना, ओ सोचा नहीं जिसको जताना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना. कैसा है ये उल्टा जमाना. ए मेरे भाई, बोलो बोलो, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, अपने प्रभु को नहीं जाना, नहीं जाना. Thank you very much. तुम्ही लोकांनी मला थोडंफार तिथे खरोखर तुम्ही जरा रंगवलात, त्याबद्दल मी क्षमस्व. कारण काय, मला थोडासा वेळ झाला आणि आता आमचे बुवाना लास्ट भजन हा जरा एक सर.